नमस्कार मित्रांनो, नेपाळमध्ये खूप काही घडतंय. नेपाळचे राजे जे आता राजे नाही आहेत, ज्ञानेंद्र, ते आत्ता राजधानी काठमांडू येथे परतले आणि नेपाळच्या त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळावर 10,000 लोकांची गर्दी जमली होती राजा ज्ञानेंद्र यांचं स्वागत करण्यासाठी. त्याच्यामध्ये घोषणा देण्यात आल्या की नेपाळमध्ये राजेशाही पुन्हा प्रस्थापित करा, राजाला पुन्हा आणा, देश वाचवा. पण याच्यात जर सगळ्यात कुठली गोष्ट उठून दिसली असेल तर ती म्हणजे नेपाळच्या लोकांनी राजा ज्ञानेंद्र यांच्यासोबत उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री महंत योगी आदित्यनाथ यांचे देखील पोस्टर्स झळकावले होते. आणि त्यामुळे संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर नेपाळचे पंतप्रधान खड्गप्रसाद शर्मा ओली यांची ओली झाली, म्हणजे कोंडी झाली. आणि त्यामुळे मग लगेच आरोप सुरू झाले की हा तर भारत नेपाळमध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करतोय, नेपाळमध्ये लोकशाही मार्गाने आलेलं सरकार उलथवून टाकण्याचा प्रयत्न भारत करतोय, नेपाळमध्ये पुन्हा एकदा राजेशाही प्रस्थापित व्हावी आणि जगातलं एकमेव हिंदू राष्ट्र म्हणून ओळख असलेलं नेपाळ पुन्हा एकदा हिंदू राष्ट्र म्हणून ओळखलं जावं यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. खरोखरच मित्रांनो, कशा प्रकारे जगातल्या एकमेव हिंदू राष्ट्राला अहिंदू राष्ट्र करण्यामध्ये भारतातल्याच सोनिया गांधींच्या नेतृत्वाखालच्या UPA सरकारचा हात होता, त्याच्यामध्ये नेपाळला सेक्युलर करण्यासाठी जे काही कट कारस्थान करण्यात आलं त्याच्यामध्ये भारताचा सगळ्यात मोठा सहभाग होता हा चीनपेक्षा, कारण तेव्हा मनमोहन सिंग यांचं सरकार शी जिनपिंग यांच्या चीनशी, म्हणजे शी जिनपिंग तेव्हा पक्षाचे नेते होते, ते चीनचे अध्यक्ष झाले नव्हते, पण कम्युनिस्ट पक्षाशी काँग्रेसचं हनीमून चालू होता आणि त्यामुळे ही सगळी गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. पण त्याच्या आधी योगी आदित्यनाथ का, याचं कारण म्हणजे नेपाळमध्ये जेव्हा लोकशाही प्रस्थापित करण्यात आली, राजेशाही उलथवून टाकण्यात आली, तेव्हा भारतातले एकमेव मोठे नेते म्हणजे तेव्हा ते खासदार होते योगी आदित्यनाथ, त्यांनी या गोष्टीचा विरोध केला होता. नेपाळचं हिंदू राष्ट्र म्हणून ओळख पुसली जात असताना त्याला विरोध करणाऱ्यांमध्ये भाजपाच्याही मोजक्या नेत्यांमध्ये योगी आदित्यनाथ यांचा समावेश होता. नेपाळचं जे राजघराणं आहे, शहा घराणं, 250 वर्ष नेपाळवर त्यांचं राज्य आहे. हे शहा घराणं एका प्रकारे गोरखपूरच्या गोरक्षपीठाला मानणारं आहे. आपल्यापैकी अनेक जण जसे गौतम बुद्धाला विष्णूचा नववा अवतार मानतात, तसेच अनेक जण जे नवनाथ आहेत आणि त्याच्यातही मुख्यतः गोरक्षनाथ आहेत, त्यांना विष्णूचा नववा अवतार मानतात. गोरखपूर आणि नेपाळची सीमा फार काही अंतर नाही आहे आणि त्यामुळे नेपाळचं राजघराणं सातत्याने योगी आदित्यनाथ जसे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, तसे त्या त्या गोरक्षपीठाचेही मठाधिपती आहेत. तर त्या गोरक्षनाथ मठाला मानणारे आहेत, तिथे येऊन दर्शन घेणारे आहेत. गोरक्ष मठाचेही अनेक महत्त्वाची त्यांची जी देवळं आणि तीर्थक्षेत्र आहेत ती नेपाळमध्ये आहेत, कारण हा सगळा भाग जवळजवळच आहे. आणि एका प्रकारे नेपाळ आणि भारत प्रभू श्रीरामांनी आणि सीता मातेमुळे जोडले गेलेले आहेत. अयोध्येतल्या भव्य श्रीराम मंदिरात रामलल्लाची जी मूर्ती आहे त्याचं दगड शाळीग्राम शिला नेपाळमधनं आलेले आहेत आणि सीता मातेचं जन्मस्थान जनकपूर तेही नेपाळमध्ये आहे. आणि त्यामुळे या सगळ्याचा खूप मोठा भावनिक संबंध आहे. जसा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा नेपाळशी एक भावनिक नातं आहे, तसं योगी आदित्यनाथ यांचं देखील आहे. आणि त्यामुळे हा विषय नीट समजून घेणं आवश्यक आहे. आपल्याला आठवत असेल, नेपाळमध्ये जसे म्हणलं की ही राजेशाही होती आणि त्याच्यानंतर 2001 साली अचानक नेपाळच्या राजपुत्रांनी आपल्या आईवडिलांसह सगळ्या कुटुंबातल्या 9 जणांची गोळ्या झाडून हत्या केली. तेव्हा ज्ञानेंद्र यांचे मोठे भाऊ राजा वीरेंद्र शहा घराण्यातले, ते नेपाळचे राजे होते. त्यांची हत्या केली, स्वतःवरही गोळ्या झाडल्या. 3 दिवस राजकुमार कोमामध्ये होता. कोमात असताना त्याला पुढचा राजा घोषित करण्यात आलं, पण 3 दिवसच त्याचं आयुष्य त्याच्या पुढे राहिलं. आणि त्याच्यानंतर वीरेंद्र यांचे धाकटे भाऊ ज्ञानेंद्र हे नेपाळचे राजे झाले. नेपाळमध्ये राजेशाही असली तरी नेपाळच्या राजांनी अनेक दशकांपूर्वीच देशात एका प्रकारच्या लोकशाहीची मुहूर्तमेढ रोवली होती. म्हणजे जशा प्रकारे ब्रिटन ही लोकशाही आहे तशी ती राजेशाही आहे, तशीच युरोपमधल्या अनेक देशांमध्ये बेल्जियम वगैरे तिथे राजा हे संविधानिक पद असतं आणि दैनंदिन कारभार करण्याचे अधिकार संसदेला असतात. तसं नेपाळमध्ये राजे वीरेंद्र यांनी एका प्रकारे दैनंदिन कारभाराची व्यवस्था लोकांच्यामध्ये निवडणुका घ्यायच्या आणि त्याच्यातनं निवडून आलेलं जे एक प्रतिनिधी मंडळ आहे त्याला ते अधिकार दिले होते. नेपाळ काँग्रेस तिथे होतं, पण हे या सगळ्या लोकांच्या डोळ्यात सलत होतं नेपाळचं हिंदू राष्ट्र म्हणून असलेला स्थान, कारण भारतही जगातला सगळ्यात मोठा हिंदूंचा देश, हिंदू राष्ट्र म्हणून आपण स्वतःची ओळख करून घेतली नाही. धन्य ते पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांचे सहकारी. पण असो, म्हणजे याच्यामध्ये काही विषय नाही आहे. सांगायचा मुद्दा हा की हे झाल्यानंतर राजे ज्ञानेंद्र, म्हणजे त्याच्या मोठ्या भावाची हत्या, सहपरिवार हत्या झाल्यानंतर ज्ञानेंद्र यांनी कारभार हातात घेतला. त्यांना निवडणुका घडवायच्या होत्या, पण सातत्याने त्याच्यात अडथळे आणण्यात आले. नेपाळमध्ये 1990च्या दशकापासून माओवादांनी फणा वर काढला होता आणि 1990 ते 2006 वगैरे जवळजवळ 15-16 वर्षाच्या काळात माओवादी हिंसाचारात 15 का 16 हजार लोक मारले गेले होते. आणि त्यामुळे नेपाळमध्ये या अस्थैर्याचं निमित्त करून राजे ज्ञानेंद्र यांनी ही जी व्यवस्था आहे ती स्वतःच्या हातात घेतली. कारण ते जे प्रतिमंडळ म्हणजे कारभार चालवायला जे काही लोकशाही व्यवस्था होती ती पूर्णार्थाने लोकशाही नव्हती, पण एक सेमी डेमोक्रेसी होती, ती त्यांनी हातात घेतली. तेव्हा त्यांना एका प्रकारे हुकुमशाही ठरवण्यात आलं आणि त्यांना पदावरनं दूर करण्यात आलं. नेपाळमध्ये नवीन घटना तयार करण्याचे प्रयत्न सुरू झाले. नेपाळ घटनेने सेक्युलर देश झाला, हिंदू राष्ट्र म्हणून त्याचा दर्जा पुसला गेला. राजाचं स्थान देशाच्या रचनेतनं पुसलं गेलं, पण लोकांच्या मनात राजाचं स्थान कायम राहिलं. याचं कारण त्याच्यानंतर लोकशाहीच्या नावावर नेपाळमध्ये जो बट्ट्याबोळ झालेला आहे, 17 वर्षात 14 पंतप्रधान नेपाळमध्ये बसलेले आहेत, 14. आणि आत्ताचे पंतप्रधान खड्गप्रसाद शर्मा, KP Sharma Oli हे देखील जुलै 2024मध्ये पंतप्रधान झालेले आहेत. त्याच्या आधी काही वर्ष नेपाळ काँग्रेसचे मग कोईराला असतील, मग या तीन पक्ष नेपाळमध्ये प्रमुख आहेत, नेपाळ काँग्रेस, नेपाळी काँग्रेस, नंतर मार्क्सिस्ट लेनिनिस्ट पार्टी आणि माओइस्ट पार्टी. पुष्पकुमार दाहाल उर्फ प्रचंड हे माओवादी आणि मार्क्सिस्ट लेनिनिस्टचे हे KP Sharma Oli. अर्थात नेपाळमधले कम्युनिस्ट जेवढे उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी आहेत तेवढेच नेपाळमधले कम्युनिस्ट नेते कम्युनिस्ट आहेत. म्हणजे ते कम्युनिस्ट असले तरी देवळात जाऊन पाया पडतात, पूजा अर्चा करतात, सगळं त्यांचं चालू आहे, तिथेही घराणेशाही आहे, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त नावापुरते ते कम्युनिस्ट आहेत. पण कम्युनिस्ट, माओवादी असे सगळे पक्ष आहेत. पण या तीन पक्षांमध्ये जी काही खो खोचा खेळ नेपाळमध्ये चालू आहे 2014 ते 18, मी असं करतो, मी स्वतः याच्याबद्दल बोलण्याच्या ऐवजी माझे मित्र आहेत संतोष शहा म्हणून पत्रकार आहेत नेपाळमध्ये, काठमांडूमध्ये आहेत, मी त्यांच्याशी ऑलरेडी बोललेलो आहे आणि ते म्हणले की मला MH48वर यायला आवडेल, फक्त त्यांना आज जमण्यासारखं नव्हतं, त्यांना थोडी तयारी करायची होती आणि त्यामुळे ते शनिवार रविवारी मोकळे असतील तर तेव्हा मी त्यांची मुलाखत घेईन. पण 2017-18पासनं नेपाळमध्ये जो काही बट्ट्या बोळ झालेला आहे, काँग्रेसचं सरकार, नेपाळ काँग्रेसचं सरकार गेलं, मग चीनच्या आग्रहावरनं मार्क्सिस्ट लेनिनिस्ट आणि माओवादी पक्ष एकत्र आले, मग ते एकत्र आल्यावर पुन्हा त्याच्यात फाटाफूट झाली आणि मग कधी KP Sharma Oli पंतप्रधान, कधी प्रचंड पंतप्रधान, कधी पुन्हा नेपाळ काँग्रेसचे पंतप्रधान शेरबहादूर देउबा पंतप्रधान, मग कधी देउबांच्या पाठिंब्याने कोईराला सॉरी ओली पंतप्रधान जे आत्ता आहेत, कधी ओलींच्या पाठिंब्याने प्रचंड पंतप्रधान, कधी देउबांच्या पाठिंब्याने प्रचंड पंतप्रधान, कधी प्रचंडच्या पाठिंब्याने ओली पंतप्रधान. म्हणजे एवढा गोंधळ तर महाविकास आघाडीने पण महाराष्ट्रात घातला नसेल किंवा महाराष्ट्रात गेल्या 4-5 वर्षात जो गोंधळ झालाय तोही फिका पडेल नेपाळ पुढे. आणि या सगळ्यात नेपाळची घटना निर्मिती आणि नेपाळमधलं जे एक सामाजिक एक एकोपा आहे तोही भंग पावला आहे. नेपाळमध्येही तीन प्रकारचे लोक आहेत, जसं म्हटलं की या तराई भागात राहणारे हे मधेश लोक आहेत, जे उत्तर प्रदेश बिहारसारखे ते लोक आहेत. त्याच्यानंतर राहणारे जे डोंगर दऱ्यात राहणारे आहेत ते गुरखा, आपण त्यांना गुरखे म्हणून गुरखा म्हणून ओळखले जातो. आणि वरती जे म्हणजे तिबेटचा जो पठाराचा भाग आहे तिथे शेर्पा लोक म्हणजे पर्व उंचा राहणारे. आणि नेपाळचं शासकपद होतं हे या पहाडी लोकांकडे होतं, पण लोकसंख्येच्या बाबतीत तराई लोकांची संख्या जास्त आहे, पण त्यांना प्रतिनिधित्व मिळत नाही आहे. आणि मग जो माओवादांनी झालेला हिंसाचार, मग ही लोकशाहीचा सगळा खेळ खंडोबा, त्याच्यात चीनचा हस्तक्षेप आणि चीनच्या नादाला लागून नेपाळनी लावलेली स्वतःची वाट, याच्यामुळे नेपाळची अर्थव्यवस्था घसरलेली आहे. उद्योगधंदे तिथे काही येऊ शकत नाही, चीन घोषणा करतं पण त्या गोष्टी होत नाहीत. आणि त्यामुळे नेपाळमधल्या अनेक लोकांना वाटायला लागलेलं आहे की आपलं जे राजेशाही होती तीच चांगली होती, नेपाळ हिंदू राष्ट्र होतं तेच चांगलं होतं. आणि त्यामुळे नेपाळमधले अनेक छोटे पक्ष आहेत ज्यांचं म्हणणं आहे की राजेशाही परत आली पाहिजे, पण त्याला KP Sharma Oli यांनी भारताचा अधिक्षेप, हस्तक्षेप अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. पण जसंही म्हणलं की नेपाळमध्ये जसं राजे ज्ञानेंद्र लोकप्रिय आहेत तसे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही लोकप्रिय आहेत. एक तर त्याला आध्यात्मिक अँगलही आहे आणि दुसरं योगींचं हिंदुत्व आहे हे उत्तर प्रदेशच्या पलीकडे, जसं महाराष्ट्रात अनेकांना ते अशा प्रकारचं बुलडोजर छाप हिंदुत्व हवं असतं, तशा प्रकारे नेपाळमध्येही त्याचं आकर्षण आहे आणि त्यामुळे त्यांचे बॅनर लावले गेलेत. अर्थात राजे ज्ञानेंद्र आणि त्यांचे समर्थक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की हे KP Sharma Oli यांनीच घडवून आणलं, कारण त्यांना राजेशाहीची भीती वाटते, राजा ज्ञानेंद्र यांची भीती वाटते आणि त्यामुळे त्यांनी येऊ नये म्हणून आंतरराष्ट्रीय कट वगैरे कुमार केतकरांचा अशा प्रकारे काहीतरी त्याला नाव देऊन एक व्यापक आंतरराष्ट्रीय कट आहे वगैरे असं हे करून राजे ज्ञानेंद्र यांना दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं काय, खोटं काय याच्यात मी आत्ता जात नाही, कारण त्याच्यासाठी संतोष शहाशी मी बोलणार आहे. पण हा व्हिडिओ समजणं आवश्यक आहे, कारण नेपाळ जर पुन्हा हिंदू राष्ट्र झालं तर भारतात देखील त्या प्रकारची वावटळ उठणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.